मित्रांनो, मिठाई वाटण्यासाठी तयार व्हा, कारण नव्वद वर्षाच्या इतिहासानंतर एक असं चंद्रग्रहण लागणार आहे ज्यात पहिल्यांदा एकवीस प्रकारचे योग बनत आहे. त्याचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष प्रभाव बारा राशींवर पडणार आहे. बारामधील चार अशा भाग्यवान राशी आहेत ज्यांचं जीवन या चंद्रग्रहणानंतर पूर्णपणे बदलणार आहे. त्यांना फक्त त्यांच्या नशिबाचीच साथ मिळणार नाही, तर आता त्यांच्या जीवनात होणार आहे धनाची वर्षा. आता त्यांना करोडपती बनण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. मित्रांनो, सांगितलं जातंय की यावेळच्या चंद्रग्रहण पूर्ण नव्वद वर्षानंतर पंचवीस मार्च दोन हजार चोवीस होळीच्या दिवशी आलेला आहे. यावेळी अद्भुत आणि दुर्मिळ संयोग बनत आहे, ज्यामुळे बारामधून चार राशींच्या जीवनात अपार आनंद मिळणार आहे. त्यांचं नशीब त्यांना साथ द्यायला सुरुवात करणार आहे, ज्यानंतर या राशी जे काम करतील ते त्यात त्यांना यश मिळणार आहे. मित्रांनो, सांगितलं जातंय की पंचवीस मार्च दोन हजार चोवीसला लागणारं चंद्रग्रहण हे साधारण चंद्रग्रहण नाहीये, तर एक महाचंद्रग्रहण होणार आहे. त्यात एकूण एकवीस प्रकारचे दुर्मिळ संयोग बनणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांपैकी एक जरी उपाय तुम्ही योग्य मुहूर्तावर विधीनुसार केले तर समजून जा की तुमचे जन्मांजन्मांतरीचे गरिबी, कष्ट हे सर्वातून तुमची मुक्तता मिळणार आहे. तसेच या उपायानंतर तुमच्या आयुष्यात धन, वैभव, ऐश्वर्याची प्राप्ती होणार आहे. या दिवशी फक्त चंद्रग्रहणच नाही तर holi सुद्धा आहे. वाईटावर चांगल्याचा विजयाचं प्रतीक म्हणून holi साजरी केली जाते. सोबतच रंग संदेश देतात की लोभ, काम, क्रोध यांचा त्याग करून ईश्वर भक्तीमध्ये मन गुंतवायला हवं, कारण होळीच्या दिवशी स्वतः माता लक्ष्मी पृथ्वीवरती वास करते. या दिवशी माता लक्ष्मी खूप प्रसन्न असते आणि आपल्या दोन्ही हातांनी आपल्या भक्तांवर कृपा बरसते. आणि जर आपण आमच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्या उपायांमधून एक जरी उपाय योग्य मार्गाने केला तर ज्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, या उपायां केल्यानंतर साक्षात माता लक्ष्मीचा वरदान आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. यानंतर फक्त तुमच्या आयुष्यामध्ये धनाची वर्षा होणार नाही, तर तुमच्या आयुष्यामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग उघडणार आहे.
जे धन येणार आहे ते टिकणार आहे, तसेच त्यात वाढही होणार आहे. तसेच माता लक्ष्मीच्या कृपेने कोणत्याही पैशासंबंधीच्या अडचणी तुमच्या आयुष्यात येणार नाही. लक्षात ठेवा, जेव्हा चंद्रग्रहण होतं तेव्हा जो ग्रहांचा सेनापती असतो मंगळ, सूर्य व राहू समोरासमोर असतात. त्यामुळे आपल्या वेदानुसार पुराणामध्ये सांगितलेलं आहे की चंद्रग्रहण जितका वेळ असतं तितका वेळ दैवी शक्तींचा प्रभाव जवळजवळ नाहीच्या बरोबर असतो. त्यामुळे यावेळी केले जाणारे उपाय हे व्यर्थ जात नाही, त्याचं निश्चितच फळ तुम्हाला मिळत असतं. तसेच तुम्ही या पाहिलं असेल की चंद्रग्रहणाचा सूतक काळ सुरू होतो तसे जितकी मंदिरं असतात त्यांची दारं बंद केली जातात, कारण चंद्रग्रहणाची वेळ ही एक अशी वेळ असते जेव्हा नकारात्मक शक्तींचा प्रभाव खूप वेगाने वाढत असतो. त्यामुळे पूर्ण जगाचे तांत्रिक हे चंद्रग्रहणाची वाट पाहत असतात, कारण यावेळी तुम्ही कोणते पण उपाय कराल त्याचं निश्चित फळ तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे या दिवशी होणाऱ्या चंद्रग्रहणाने तुमच्या जीवनात फक्त धनाची वर्षाच होणार नाही तर चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यात होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, फक्त स्वतःसाठी नाही तर पूर्ण परिवाराच्या कल्याणासाठी पहा. तर मित्रांनो, पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जाऊन लिहा माता लक्ष्मी. तसेच कमेंटमध्ये आपली राशी व आपलं नाव आवश्यक टाका. तुमच्या राशीनुसार येणाऱ्या चंद्रग्रहणात कोणते उपाय तुम्ही करायचे आहेत आम्ही तुम्हाला तुमच्या कमेंटनुसार उत्तर देऊ. आता यावेळी असे उपाय करून कोणी श्रीमंत होतं का, तर तुमच्या माहितीसाठी सांगते, जे श्रीमंत लोक असतात ते असेच श्रीमंत बनत नाही. तर चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी या विशेष दिवशी उपाय केले तर त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होत असतो. तसेच आपल्या पुराणामध्ये सांगितलं आहे की चंद्रग्रहणाच्या रात्री कोणतेही उपाय केले तर त्याचं भाग्य बदलू शकतं, त्याच्या जीवनात चमत्कारिक बदल होऊ शकतात. चंद्रग्रहणाची रात्र ही सगळ्यात शक्तिशाली रात्र मानली जाते, ज्या या दिवशी केलेली साधना उपाय व्यर्थ जात नाही, त्यामुळे तांत्रिक याची वाट पाहत असतात. तर मित्रांनो, या वर्षीचं जे महा चंद्रग्रहण लागणार आहे पंचवीस मार्चला आहे. हे एक उपछाया चंद्रग्रहण आहे. हे चंद्रग्रहण पंचवीस मार्चला सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी तीन वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. खगोलीय घटनेसोबतच हा एक धार्मिक घटना देखील आहे, त्यामुळे या वेळेत काही चुका तुम्हाला करायच्या नाही आणि जर तुम्ही काही चुका केल्या तर तुमच्या जीवनात तुम्हाला अडचणींना, संकटांना सामोरं जावं लागेल.
तर मित्रांनो, चंद्रग्रहणाच्या सूतक काळात तुम्ही मीठ किंवा लोखंड खरेदी करू नका, नाहीतर तुम्हाला अनावश्यक खर्च करावा लागेल. तुमच्या जीवनात धन टिकणार नाही. सूतक काळ सुरू झाल्यानंतर लक्षात ठेवा, पान मसाला किंवा मांसाहार त्याचं सेवन करू नका, नाहीतर तुम्ही कायमचे आजारी पडाल. महिलांनी कंगव्याचा वापर करू नये. सूतक काळ सुरू झाल्यावर घरातील मंदिराची दारं बंद करायची आहे, पूजा करायची नाही. या वेळेत आपल्या जीवनसाथीसोबत शारीरिक संबंध ठेवू नये. त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात अनेक समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. तसेच स्वयंपाक बनवायचाही नाही आणि तो ग्रहण देखील करायचा नाहीये. या सर्व नियम जर तुम्ही पाळले तर या चंद्रग्रहणाचा कोणताही दुष्परिणाम तुमच्यावरती होणार नाही. हे चंद्रग्रहण भारतात होणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळ भारतात ग्राह्य धरला जाणार नाही. पण तरीसुद्धा तुम्ही या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तर या सर्वांमध्ये पहिली रास जी आहे तर ती आहे कन्या रास. लक्ष्मीच्या कृपेने हे चंद्रग्रहण कन्या राशींसाठी खूपच चांगलं राहणार आहे. माता लक्ष्मी कन्या राशीवर खूप जास्त प्रसन्न आहे, त्यांचा आशीर्वाद मिळणार आहे. तुमच्या जीवनात तुम्हाला अशी बातमी मिळणार आहे जी ऐकून तुमच्या जीवनात आनंदी आनंद येणार आहे. तुमचा कोणी शत्रू असेल तर तो सुद्धा घाबरून जाईल. खूप मोठी खुशखबर तुम्हाला मिळणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने खूप मोठे धनलाभाची प्राप्ती होणार आहे. यासोबतच या चंद्रग्रहणाच्या वेळेत मोठी नोकरी तुमची वाट पाहत आहे. या राशीच्या व्यक्तींना मोठी नोकरी प्राप्ती होऊ शकते. वडिलांचा आशीर्वाद या राशीच्या व्यक्तींना मिळणार आहे. यांचा परिवार आनंदामध्ये राहणार आहे. आई वडिलांच्या आशीर्वादाने सर्व कामे पूर्ण होतील. तुम्हाला चारही बाजूने धनाची प्राप्ती होणार आहे. कोणत्याच कामात अडथळा येणार नाही. तुमची सर्व कामे सफलता पूर्ण होईल. व्यापारात लाभ होणार आहे. धनप्राप्तीचे सूत्र बनणार आहे. सोबतच संतान प्राप्तीचे सुख मिळणार आहे. मनासारखा पगार प्राप्ती होईल. नोकरीत पदोन्नती होईल. गाडी किंवा घर खरेदी करू शकता. ही वेळ तुमच्यासाठी चांगली असेल, त्यामुळे वेळेचा फायदा करून घ्या. हे चंद्रग्रहण तुमच्यासाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे. त्यानंतरची दुसरी रास आहे कुंभ रास. जर तुम्ही कुंभ राशीचे आहात तर गृहीत धरा या चंद्रग्रहणाचा काळ तुमच्यासाठी खूपच लाभदायक ठरणार आहे, जिथे तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक प्रकारचे यश मिळणार आहे. व्यापारात वाढ होईल. या चंद्रग्रहणानंतर लाखो करोडो धन मिळण्याचे योग बनत आहे. ज्या कर्जात तुम्ही दबून गेला आहात त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. तिसरी भाग्यवान रास आहे तूळ रास. या राशीच्या जीवनात चंद्रग्रहणानंतर विदेशी प्रवास करण्याचे योग बनले आहेत. अडकलेले पैसे परत मिळतील. संतान प्राप्तीचे योग बनत आहेत. कोर्ट कचेरीमध्ये यश मिळेल. तुमचे विरोधी तुमच्यासमोर गुडघे टेकल. तुम्हाला राजनीतिक लाभ होईल. व्यापारात सुद्धा सफलता प्राप्त होईल. समाजात मान सन्मान वाढेल. त्यानंतर आहे मेष रास. या राशींसाठी चंद्रग्रहणानंतरचा काळ खूपच शुभ ठरणार आहे.
कारण तुमच्या जीवनात अनेक प्रकारचे मार्ग उघडणार आहे जिथून तुम्हाला धनाची प्राप्ती होणार आहे. नोकरीची तयारी करून करून तुम्ही थकून गेला असाल तर आता तुमची नोकरी प्राप्ती होईल, व्यापारात वाढ होईल. तुमच्या जीवनात लाखो करोडो धनप्राप्तीचे योग बनत आहेत. तुमचा मान सन्मान वाढणार आहे. त्यानंतरची रास आहे सिंह रास. या राशीच्या व्यक्तींना धन, सुख, वैभव, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. या चंद्रग्रहणानंतर जे नवीन काम तुम्ही सुरू कराल त्यामध्ये तुम्हाला यशप्राप्ती होईल. तुमच्या जीवनात तुम्हाला ऐश्वर्यासोबतच धनाची प्राप्ती होईल. जे काम कराल त्यात नक्कीच यश मिळेल.